दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. आम्हाला विली तू जीवा पाड माया, आम्हाला विली तू जीवा पाड माया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. तुझ्या दिव्य ज्ञानाचा महिमा कळाला, तुला पाहता बा मनुही गळाला. मनुची नीती कंपली आता, मनुची भीती संपली आता, रचिला इथे तूच समतेचा पाया, रचिला इथे तूच समतेचा पाया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ते चवदार पाणी आम्हा पाजिले तू, तुझ्या अंतरी होता समतेचा हेतू. ज्ञानाचा खरा होता पहाड तू, केले आमचे बा सारे लाड तू. आम्हासाठी झिजली तुझी थोर काया, आम्हासाठी झिजली तुझी थोर काया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अति प्रिय बाबा मला तूच आहे. तुझ्यासारखा बा भला तूच आहे, अति प्रिय बाबा मला तूच आहे. रंगराजाचे गीत सांगते, केले तूच बा हित सांगते. हे शब्द अपुरे तुझे गुण गाया, हे शब्द अपुरे तुझे गुण गाया. कसे ऋण फेडू तुझे भीमराया, कसे ऋण फेडू तुझे भीमराया. दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया, दिली तू आम्हा बोधी वृक्षाची छाया.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
आज म्हणते आता आणलाय म्हणते त्याचा.
करायचं आहे. यानंतर मी भारतीय बौद्ध महासभाचे जिल्हा संघटक नांदगाव खंडेश्वरचे प्रभारी आदरणीय गणिकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं
विभूतींना वंदन. आदरणीय धम्मपीठ आणि ज्यांचा आपण अडुसष्टावा वाढदिवस साजरा करतो आहे असे आमचे विजूभाऊ चोरपगार, राज्य संघटक, अमरावती विभाग प्रमुख यांना मानाचा जय भीम. माणसाला ऊर्जा मिळावी कार्य करण्याची, ती ऊर्जा आपण पाहतो आहे. अडुसष्ट वर्ष झाले तरी आमचे विजूभाऊ मोठ्या हिरिरीने, आमच्यामध्ये तो उत्साह नाही आहे, आम्ही त्यांच्यापेक्षा लहान आहोत, पण आमच्यामध्ये जी ऊर्जा नाही ती ऊर्जा विजूभाऊमध्ये आहे. दवाखान्यामध्ये असताना सुद्धा ते फोन करतात काय कुठे काही कार्यक्रम असला तर, आणि ही शिकण्यासारखी गोष्ट आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचा एक गौरव आपण इथे करतो आहे त्यांचा वाढदिवस साजरा करून. आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असा असं असं म्हणतात की स्त्रीचा हात असतो, आणि हे कार्य करण्याची जी ऊर्जा आहे ती घरातून त्यांना मिळत मिळत असते. आणि आमच्या माधुरीताई त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या आहेत आणि म्हणून त्यांना ही ऊर्जा मिळते आहे. आणखी कार्य करण्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मंगल कामना करतो. आणि
बडनेरा शाखेचे अध्यक्ष आदरणीय सांबारे सर, खुशालराव सांबारे सर हे आपलं शुभेच्छा पर मनोगत.
बोधिसत्व परमपूज्य माता भीमाई, माता रमाई या सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सिद्धार्थ वाचनालयामध्ये राज्याचे मुख्य संघटक विजयकुमारजी चोरपगार यांचा वाढदिवस आपण सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी साजरा करत आहोत. तरी मी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि सिद्धार्थ वाचनालय यांच्या वतीने विजयकुमार चोरपगारजी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी आयुष्य सुखाचे समृद्धीचे जावो आणि त्यांना चांगलं आरोग्य मिळो, उदंड आयुष्य मिळो अशी तथागत चरणी मंगलकामना करून माझे दोन शब्द समाप्त करतो.
कमी वेळातच आपण शुभेच्छा दिलात त्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर भारतीय बौद्ध महासभा बडनेरा महिला शाखेचे अध्यक्षा संगीताताई बाट,
राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार अभिवादन करते आणि मंचकावर असलेले आपले सगळे बंधू यांना जय भीम करते. मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते सरांना. खूप खूप शुभेच्छा सर. तुम्ही निरोगी राहो, खूप तुमचं आयुष्य वाढो अशी मी मंगलकामना करते. आणि खरंच बघ सर, खूपच म्हणजे सरांजवळून घेण्यासारखं खूप काही आहे, पण इथे बोलणारे भरपूर आहे, त्याच्यामुळे मी काही जास्त बोलणार नाही, कारण वेळ पण खूप झालेला आहे. नाही, मला खूप बोलायचं होतं सरांबद्दल, कारण मी खूप म्हणजे विचार केला होता की सरांबद्दल बोलते दोन शब्द, पण वेळ नसल्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि खरंच त्या असे आपल्याकडे राज्य संघटक आहेत सर, खरंच त्यांना हे म्हणजे खूप शोभते ही संघटना आणि सरांचं खरंच आयुष्य वाढलं पाहिजे आणि असे आपले कार्य कार्य अशीच वाढत जावं आणि आम्ही त्यांच्याकडून प्रेरणा घेणार आहे. जय भीम सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.
काही अतिशय मोजक्या शब्द.
ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय संस्थापक यशवंतरावजी आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे आमचे सर्वांचे आदरणीय चौरपगार साहेब, या संस्थे सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे संस्थापक प्रकाशजी बोरकर सर, भारतीय बौद्ध महासभेची ओळख करून देणारे असं म्हटलं तरी चालेल, कारण मलाही भारतीय बौद्ध महासभा म्हणजे काय हे माहीत नव्हतं. तर भारतीय बौद्ध महासभेचा मार्ग दाखवणारे आदरणीय विजयकुमार चौरपगार साहेब यांना प्रथम मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचे कुटुंबांचं जीवनमान पुढील भविष्यातील जीवनमान हे सुख समृद्धीत जावो अशी मी ते आम्हाला प्रेरणा देतात अशा या आदरणीय चौरपगार साहेबांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रियदर्शी सम्राट अशोक राजा, महास्थवीर गुरु चंद्रमणी या महामानवांच्या विचाराला मी शतशः अभिवादन करतो. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा सर्व विराजमान असलेले आदित्य चोरपगार साहेब आहे आणि बोरकर सर अध्यक्ष यांना मी जय भीम करतो आणि तुम्हा सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम करतो. आता चोरपगार साहेब असे आहे, दीर्घायुष्य मिळो, शंभर वर्षाचे मिळो असं मी तथागताच्या चरणी मी अपेक्षा करतो. आणि सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सदा सोती भवन्तु ते. सभ्यती अवयव जंतु सर्व रोगो विनाशतु आति भवन्तराय सुखी दीर्घायुक भव. अभिवादनशीलत्व नित्यवृद्धापचायिनो चत्वारो धम्मा वदन्ति आयुर्वर्णो सुखं वदन्ति.
या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व या मंचकावरील पाहुण्यांना सप्रेम जय भीम. उपस्थित या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व पदाधिकारी यांना सुद्धा माझा मानाचा जय भीम. विशेष म्हणजे माझा आणि चोरपगार सरांचा एकोणीसशे दोन हजार पंधरा रोजीच म्हणजे पुन्हा प्रोत्साहित केलं आणि दुसऱ्यांदा त्यांनी मला सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली. त्यांना एक त्यांचा एक गुण असा विशेष आहे की ते लोकांना लवकर ओळखतात की कामाची पावती कोणाजवळ आहे, काम कोण करू शकते. अशा चोरपगार सर यांना मी त्यांच्या पुढील आयुष्यासाठी दीर्घ आयुष्य लाभो हीच मंगल कामना करतो आणि आपले शुभेच्छा म्हणून दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
अखिल विश्वाला शांततेचा संदेश देणार आमचे मुक्तिदाते, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना विनम्र अभिवादन. आज आदरणीय विजयकुमार चोरपगार सर यांचा अडुसष्टवा वाढदिवस आपण साजरा करत आहोत आणि या निमित्तानं आजच्या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय चोरपगार सर, माधुरीताई, जिल्हा अध्यक्ष प्रकाशजी बोरकर सर, माझा सप्रेम जय भीम. चोरपगार सरांबद्दल काय सांगावं हे आपल्या सर्वांना माहित आहे की हे व्यक्तिमत्व कसं आहे. ते राज्याचे संघटक आहेत, परंतु ते जिल्ह्याचंही काम करतात. माणूस उच्च पदावर असला की त्याला कमी पदावरचं काम करणं थोडासा कमीपणा वाटतो, परंतु कमीपणाचा लवलेश आपल्या चोरपगार साहेबांमध्ये येत किंचितही नाही. त्यामुळे चोरपगार साहेबांचं व्यक्तिमत्व हे अतिशय सर्वगुण. भारतीय बौद्ध महासभा तथा आंबेडकरी चळवळ, मागासवर्गीय कर्मचारी हे सगळे विचार सतत त्यांच्या मनात असतात असं त्यांच्या बोलण्यातून नेहमी आम्हाला समजत असते. आणि काम म्हटलं की ताण हा येतोच, परंतु तरी त्यांच्या चेहऱ्यावर ताण दिसत नाही. जो व्यक्ती दवाखान्यात असताना सुद्धा भारतीय बौद्ध महासभेचाच विचार करतो, इकडे सलाईन सुरू आहे तरीही आपल्या पदाधिकाऱ्यांना वारंवार विचारून त्यांची ख्याली खुशाली विचारतो, आंबेडकरी चळवळीत काय सुरू आहे हे जाणून घेतो. असं व्यक्तिमत्व लाभणं हे आमचं अहोभाग्यच, कारण असं व्यक्तिमत्व हे सगळ्यांमध्ये आपल्याला दिसत नाही. असे व्यक्तिमत्व हे फार कमी असतात आणि म्हणून मी फक्त त्यांच्यासाठी दोन ओळी म्हणेल. साहेब साहेब तुम्ही जीवनात खूप काही केलं, साहेब तुम्ही जीवनात खूप काही केलं, हजारो लोकांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं, हजारो लोकांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं. व्रत होतं मानवतेचं, व्रत होतं मानवतेचं, वसा घेतला तुम्ही जनकल्याणाचा. आणि लोकसेवेचं हे व्रत, लोकसेवेचं हे व्रत, भारतीय बौद्ध महासभेचं हे लोन तुम्ही घराघरात पोचवलं. साहेब तुम्ही खूप काही केलं, हजारोच्या लोकांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं, हजारो लोकांच्या जीवनाचं सोनं तुम्ही केलं. आणि म्हणूनच या आपल्या आदर्श अशा व्यक्तिमत्वाला या वाढदिवसाच्या निमित्तानं मी अगणित अशा शुभेच्छा देते आणि ते नेहमी तरुण असतात, म्हणून असंच आम्हाला सदोदित तुमचं मार्गदर्शन लाभावं अशी इच्छा व्यक्त करते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आपणास देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
आदरणीय.
उत्तम अशा कविता पण त्या ते करतात. तर मी राजेंद्रजी भटकर सरांना विनंती करतो की त्यांनी चोरपगार साहेब यांच्या जीवनावर.
संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर धम्मपीठावर उपस्थित आजचे सत्कारमूर्ती आदरणीय विजयकुमार चौरपगार साहेब, धम्मपीठावर उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष बोरकर सर, शहर अध्यक्ष, महिला शाखा अध्यक्ष संगीताताई मॅडम, संस्कार उपाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्हा माधुरीताई चौरपगार यांना माझा सप्रेम जय भीम आणि समस्त उपासक उपासिका यांना माझा जय भीम. आज आपण ज्या कर्तृत्व आणि नेतृत्ववान पुरुषाची वाढदिवस साजरा करीत आहोत, त्या कर्तृत्वाला मी या कवितेतून एवढा न्याय नाही देऊ शकणार, पण त्यांच्याबद्दल मला ज्या काही अनुभूती मिळाली, त्या काही एक दीड वर्षामध्ये मी त्यांच्याजवळ आलो, ते काही शिकलो, त्या ज्ञानाचे काही पाहिलं, मी माझ्या या शब्दामधून मी व्यक्त करतो. त्यांना वाढदिवसाच्या मंगल कामना करतो. आणि माझी कविता आहे, कवितेचं नाव आहे विजय कीर्ती. कवितेचं नाव आहे विजय कीर्ती. ज्यांची आंबेडकर घराण्यात कीर्ती, ज्यांची आंबेडकर घराण्यात कीर्ती असे आमचे सत्कार मूर्ती. ज्यांची आंबेडकर घराण्यात कीर्ती असे आमचे सत्कार मूर्ती. त्यांचा असतो एकच ध्यास, त्यांचा असतो एकच ध्यास, फक्त त्यांचा असतो एकच ध्यास, तन मन धन अर्पून फक्त आंबेडकरी कार्याला श्वास. तन मन धन अर्पून फक्त आंबेडकरी कार्याला श्वास. ते जगतात खरा सधम्म, ते जगतात खरा सधम्म, कळले त्यांना बुद्ध फुले आंबेडकरी मर्म, कळले त्यांना बुद्ध फुले आंबेडकरी मर्म. त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबात, त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबात बाबासाहेबांची मातृसंस्था, त्यांच्या रक्ताच्या थेंबा थेंबात बाबासाहेबांची मातृसंस्था. क्लेश वेदना विसरून जातात, क्लेश वेदना विसरून जातात व्यथा, क्लेश वेदना विसरून जातात व्यथा. बा भीमाचा विचार घेऊन, बा भीमाचा विचार घेऊन देतात आम्हा बळ, बा भीमाचा विचार घेऊन देतात आम्हा बळ, जागृत असतात कार्य भीमाच्या पाठी, जागृत असतात कार्य भीमाच्या पाठी. आमचे स्फूर्तिस्थळ, आमचे स्फूर्तिस्थळ. आरोग्य लाभो त्यांना, आरोग्य लाभो त्यांना मंगल कामना या जन्मदिनी, आरोग्य लाभो त्यांना मंगल कामना या जन्मदिनी. असाच राहो प्रवास धम्माचा, असाच राहो प्रवास धम्माचा. तुम्ही आमची प्रेरणाभूमी, तुम्ही आमची प्रेरणाभूमी. प्रज्ञाशील करुणा अशी ही विजय कीर्ती, प्रज्ञाशील करुणा अशी ही विजय कीर्ती. ध्यास घेऊन धम्माचा सांगती धम्माची महती, ध्यास घेऊन सांगती धम्माची महती. यशोधरे सममाधुरी, यशोधरे सममाधुरी आहे तुमच्या जीवनात, यशोधरे सममाधुरी आहे तुमच्या जीवनात. साथ असावी अशा माऊलीची, साथ असावी अशा माऊलीची तथागताच्या धम्मात, साथ असावी अशा माऊलीची तथागताच्या धम्मात. विजयी पताका फडकत राहो, विजयी पताका फडकत राहो गगनात. सुख समृद्धी आरोग्य निरोगी लाभो तुम्हा, विजयी पताका फडकत राहो गगनात. सुख समृद्धी आरोग्य निरोगी लाभो तुम्हा मंगल धम्मकार्य. परत एकदा आदरणीय विजयकुमार साहेबांना वाढदिवसाच्या मंगल शुभेच्छा देतो. जय हिंद.
चोरपगार कुटुंबीय यांनी या ठिकाणी आयोजित केला आहे आणि त्याचा आभार व्यक्त करण्याकरता मी अळीनी स्नेहाताई सुरजकुमार चोरपगार यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन.
भेटी तुमच्या आली आहे पूर्णाहुतीच्या कातरवेळी, भेटी तुमच्या आले आहे पूर्णाहुतीच्या कातरवेळी, सुचल्या तैसा सादर करते आभाराच्या चारच ओळी. तुमच्या माझ्या ओठामधून आता एकच सूर निघावा, तुमच्या माझ्या ओठामधून आता एकच सूर निघावा, कृतज्ञतेचा सोहळा म्हणून मैफिलीचा या शेवट व्हावा, कृतज्ञतेचा सोहळा म्हणून मैफिलीचा या शेवट व्हावा. तमाम बौद्ध पुरुषांना, खऱ्या संतांना, त्यांच्या विचारांना मी वंदन करते. या अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकरुणी तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे संकल्पक छत्रपती शहाजी महाराज, स्वराज्याच्या निर्मितीकरता ज्या माऊलीने दोन छत्रपती घडवले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजामाता, स्वराज्याचे संस्थापक शककर्ते कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, शिवपुत्र शंभूराजे. या देशात खरा इतिहास सादर करून शिवजयंतीचे जनक क्रांतीचे क्रांतिपुरुष महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीमाई, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या देशातील लाखो करोडो तमाम बहुजन लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत गाडगे महाराज या मातीतील तमाम पुरुषांना, महापुरुषांना, खऱ्या संतांना मी कोटी कोटी प्रणाम करते. तर आज आमच्या अंगणातील बहारदार वृक्षाचा वाढदिवस. आमच्या अंगणातील बहारदार वृक्षाचा वाढदिवस. खरं तर वाढदिवस येतो आणि जातो, पण हा वाढदिवस असाही येत नाही आणि तसा जातही नाही. जीवनातील प्रत्येक वाढदिवस हा एका वयाच्या उंचीलाच पुढे सरकवत नाही, तर सामाजिक, नैतिक, शैक्षणिक आणि वैचारिक प्रगल्भताही वाढवत असतो. अशाच दुर्म दुर्लभ दुर्मिळ मनाचा आज वाढदिवस. हरवत चाललेल्या सद्गुणांची तुम्ही पाळीक आहात, हरवत चाललेल्या सद्गुणांचं तुम्ही पालन करता आहात याची तुम्हाला कल्पना नसेलही. जसं वृक्षांना आपण देत असलेल्या छायेची महती माहीत नसते, तसंच तुमचं कार्य आहे. खरं तर अशाच या निरपेक्ष वृत्तीच्या कोंदणात दातृत्व अधिक खुलून दिसत असते. आपल्या हृदयातील या चांगुलपणाच्या जलसाठ्यात आणखी थेंबाची भर पडावी आणि ते सुगंधी विचाराचे दव चोहीकडे पसरवल्या जावे, दरवळल्या जावे, हीच वाढदिवसानिमित्त तुम्हाला मंगलकामना. यानंतर मी आभाराचे काही शब्द बोलते. विचारांच्या मशाली तळपत्या हातात घेऊन सूर्याचा वारसा सांगणाऱ्या सर्व मान्यवरांचे आभार. वादळांना छाती झेलण्याचे साहस आणि सामर्थ्य देणाऱ्या वक्त्यांच्या शब्दांचे आभार. ज्यांनी सन्मानाची साल पांग शाल पांघरली त्या सर्व सन्माननीय पाहुण्यांचे स्वा आभार. कार्यक्रमाच्या वेळेपर्यंत सर्व काही सुयोग्यपणे जुळवून आणणाऱ्या नियोजकांचे आभार. उत्तम उदात्त विचारांनी प्रेरित असे कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांच्या इच्छाशक्तीचे आभार. ज्यांनी आपल्या गाण्यांनी, ज्यांनी आपल्या चारोळीने श्रोत्यांची मने रिझवली त्या सर्व गायकांचे आभार. वेळ, पैसा, परिश्रम करून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्तीचे आभार. इथं हा कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतलेला त्या प्रत्येक श्रोत्यांचे आभार. मी चोरपर चोरपगार परिवारातर्फे मी बाबांचा वाढदिवस एवढा मोठ्या उत्साहाने साजरा केला, त्या त्या निमित्ताने मी तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि हा आभाराचा कार्यक्रम आणि हा अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम इथेच संपला असे जाहीर करते. जय हिंद.
जय मङ्गलम्. नास्ति मे शरणं अय्यं, धम्मो मे शरणं वरं. एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मङ्गलम्. नास्ति मे शरणं अय्यं, संघो मे शरणं वरं. एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मङ्गलम्. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.